नामदार गोखले यांच्या भाषणशैलीबद्दल साहित्य सम्राट नरसिंह चिंतामणी उर्फ तात्यासाहेब केळकर लिहितात, गोखले यांच्या भाषणाचा मुख्य गुण म्हटले म्हणजे भाषण लहान असो वा मोठे असो, त्यात प्रमेय व अनुमान एखाद्या सुंदर इमारतीप्रमाणे प्रमाणबद्ध असत. आधार व आकडे पारखून घेतलेले असतानाच विषयांतर कोठेही नसायचे. शब्द मोजके, रेखीव, तोलून असायचे. प्रत्येक वाक्यागणिक उद्दिष्टांचे पाऊल पुढे पडत असायचे आणि या सर्वांवर प्रांजलपणा व मृदूपणा हे बारीक हाताने पेरलेले असायचे. मन वळवणे व दुसऱ्यांना आपलेसे करून घेणे हा जो वक्तृत्वाचा हेतू व परिणाम, तो सिद्ध करण्यात इतर नामांकित वक्त्यांपेक्षा गोखले यांचा हातखंडा असे. याचे एकच कारण की त्यात प्रसाद, प्रांजलपणा, बुद्धिमत्ता, कळकळ ही खचून भरलेली असत व त्याहीपेक्षा खरा गुण म्हटला म्हणजे त्यांच्या भाषणातच काय, पण ज्यांना गुरुजन वा नेते मानले त्यांच्याविषयीच काय, पण समोरच्या प्रेक्षकांविषयीही त्यांची आदरबुद्धी प्रकट होई. त्यांच्या भाषणात आवेश असला तरी अपशब्द नसे आणि मर्मज्ञपणा असला तरी कुचाळी नसे. हे जे त्यांचे गुण सभापांडित्यात ते खाजगी संभाषणातही दिसून येत. पण इतके गुण असूनही त्यांच्या ठिकाणी होती तशी उज्ज्वल देशभक्ती, कर्तव्यनिष्ठा व स्वार्थत्याग बुद्धी नसती तर या गुणांचे तेज जनतेवर पडले नसते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे गोखले यांच्या भाषणाचे वर्णन करणारे तात्यासाहेब केळकर हे त्यांच्या राजकीय विरोधकांच्या म्हणजे टिळकांच्या गटातील होते. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणपासून जवळच असलेला ताम्हणमळा हा गोखले यांचा गाव. गोपाळकृष्ण गोखले यांचा जन्म 9 मे 1866 रोजी तत्कालीन प्रथेप्रमाणे आजोळी कोतळूक या गावी झाला. वडील कृष्णराव कोल्हापूरमध्ये कागल येथे नोकरीला असल्यामुळे गोपाळरावांचे सुरुवातीचे शिक्षण कागलमध्ये झाले.
नंतर पुढील शिक्षणासाठी ते गोविंद या आपल्या मोठ्या भावाबरोबर कोल्हापूरला राहू लागले. पण दुर्दैवाने 1879मध्ये कृष्णरावांचे निधन झाले आणि गोविंद आणि गोपाळ यांना दारिद्र्याचे चटके जाणवू लागले. मोठा भाऊ गोविंद याने नोकरी पकडली आणि गोपाळचे शिक्षण चालू ठेवले. पण पुढे बिकट आर्थिक परिस्थितीमुळे जेव्हा गोविंदला गोपाळच्या शिक्षणाचा खर्च अवघड वाटू लागला, तेव्हा गोविंदच्या पत्नीने आपले जे काही थोडे दागिने होते ते गहाण ठेवण्याची आणि प्रसंगी विकण्याचीही तयारी दर्शविली होती. धन्य तो भाऊ आणि धन्य ती वहिनी. इतिहास त्यांना सदैव स्मरणात ठेवणार आहे. गोपाळराव आपल्या भावाचे आणि वहिनीचे हे प्रेम आयुष्यभर विसरले नाहीत. त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण कोल्हापूरच्या राजाराम महाविद्यालयात आणि नंतर मुंबईच्या एल्फिन्स्टन महाविद्यालयात झाले. 1884मध्ये BA झाल्यावर त्यांनी अभियांत्रिकी, कायद्याचा अभ्यास, इंग्लंडमध्ये जाऊन ICSची परीक्षा देणे असे काही पर्याय चाचपून पाहिले, पण या ना त्या कारणाने ते मागे पडले. विशिष्ट ध्येयाने प्रेरित झालेल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या लोकांनी त्यांना न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून बोलावून घेतले. नंतर डेक्कन एज्युकेशन सोसायटीने फर्गसन महाविद्यालयाची स्थापना केली व गोखले तेथे प्रथम प्राध्यापक आणि नंतर प्राचार्य बनले. न्यू इंग्लिश स्कूल आणि फर्गसन महाविद्यालयाच्या निमित्ताने त्यांचा आगरकरांशी जवळचा संबंध आला. वैचारिक मतभेदामुळे आगरकर केसरीतून बाहेर पडले व त्यांनी 1889मध्ये सुधारक साप्ताहिक सुरू केले. त्याचा इंग्रजी विभाग गोखले सांभाळीत असत. याच सुमारास आबासाहेब साठे यांनी न्यायमूर्ती रानडे आणि गोखले यांची भेट घडवून आणली.
तत्पूर्वी आगरकरांनी गोखलेंच्या गुणांची प्रशंसा करून रानडे यांना त्यांचा सार्वजनिक कार्यासाठी उपयोग करून घ्यावा असे सुचविले होते. न्यायमूर्ती रानडे हे देशाचा सर्वांगीण विकास करण्याच्या ध्येयाने प्रेरित झालेले अलौकिक बुद्धीचे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व होते. ते स्वतः सरकारी नोकर असल्यामुळे कोणत्याही राजकीय वा सामाजिक कार्यात थेट भाग घेऊ शकत नव्हते, पण ते अप्रत्यक्षरित्या बरेच कार्य करीत होते. पुण्यातील सार्वजनिक सभा ही संस्था महाराष्ट्र आणि अखिल भारतीय पातळीवर काम करीत होती. सभेच्या त्रैमासिक नियतकालिकाच्या संपादनाची जबाबदारी रानडे यांनी गोखलेंवर सोपविली. रानडेंना शिष्य भेटला आणि गोखलेंना गुरु भेटला. सामाजिक प्रश्न, शेती, व्यापार व कारखानदारी अशा विषयांवर अभ्यासपूर्ण लेख त्रैमासिकात प्रसिद्ध होत असत. त्यातील बरेचसे रानडे लिहित किंवा सांगत आणि बारकाईने तपासत असत. रानडेंच्या पसंतीस येईपर्यंत गोखले त्यांचे पुनर्लेखन करीत. रानडे यांच्या मार्गदर्शनामुळे गोखले यांच्या उपजत गुणांचा भव्य विकास झाला आणि पुढे ते देशपातळीवर नामवंत आणि कीर्तिवंत पुढारी बनले. भारतातील ब्रिटिश राज्यकारभाराचा खर्च दरवर्षी वाढत होता. या वाढत्या खर्चाची चौकशी करण्यासाठी ब्रिटिश सरकारने 1895मध्ये लॉर्ड वेल्बी यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नेमले. त्या कमिशनसमोर गोखले यांनी दिलेली साक्ष इतकी उत्कृष्ट होती की त्यामुळे वेल्बी कमिशन स्मरणीय बनले. गोखले यांच्या राज्यविषयक ज्ञानाची व देशहिताच्या कर्तृत्वाची ओळख लोकांमध्ये वाढल्यामुळे ते 1899मध्ये मुंबई इलाख्यातून कायदेमंडळाची निवडणूक लढवून विजयी झाले. 2 वर्षे या कायदेमंडळावर काम केल्यानंतर ते केंद्रीय कायदेमंडळावर 1902मध्ये निवडून गेले. त्यामुळे देशपातळीवरील राजकारणात त्यांच्या कर्तबगारीला वाव मिळाला. ते 1902 पासून तो 1915पर्यंत केंद्रीय कायदेमंडळाचे सदस्य होते. प्रत्येक वर्षीची त्यांची अर्थसंकल्पावरील भाषणे ही अत्यंत महत्त्वाची होती. ते सरकारी धोरणांचे विरोधक असूनही सरकारने त्यांना 1903मध्ये CIE म्हणजेच कंपॅनियन ऑफ इंडियन एम्पायर हा किताब दिला.
गांधींच्या दक्षिण आफ्रिकेतील लढ्याला त्यांचा सक्रिय पाठिंबा होता. गांधी त्यांना आपले राजकीय गुरु मानित असत. रानडे यांच्या उत्तेजनामुळेच ते काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते बनले. प्रशासकीय कामे तसेच काँग्रेसच्या ध्येयधोरणांचा संपूर्ण देशभर तसेच इंग्लंडमध्ये प्रसार करणे, निधी गोळा करणे या कामांसाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतले होते. ते 1905च्या काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले. काँग्रेसच्या सगळ्या अध्यक्षांहून ते कमी वयाचे होते, परंतु त्यांनी काँग्रेसचे केलेले कार्य मात्र फार मोठे होते. एका विशाल ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी 1905मध्ये सर्वंट्स ऑफ इंडिया किंवा भारत सेवक समाज ही तरुण देशसेवकांची एक संस्था स्थापन केली. त्या संस्थेचे कार्य हा एक स्वतंत्र अभ्यासाचा विषय आहे. सन 1914मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना KCIE म्हणजेच Knight Commander of Indian Empire किंवा सर हा किताब देऊ केला होता, पण त्यांनी तो नम्रपणे नाकारला. हा तर त्यांच्या स्वार्थत्यागाचा कळसच होता. त्या बाबतीत त्याने ब्रिटिश सरकारची भीड मुरवत बाळगली नाही, शिवाय स्वतःच्या वर्तनावर उर्मटपणाचा शिक्काही बसू दिला नाही. सन 1905 नंतरच्या प्रत्येक वर्षी त्यांच्या तब्येतीचा त्रास वाढतच गेला आणि अखेर 19 फेब्रुवारी 1915 रोजी त्यांची जीवनज्योत मालवली. सार्वजनिक सभा व तिचे त्रैमासिक, काँग्रेस, वेल्बी कमिशनसमोरची साक्ष, कायदेमंडळ, भारत सेवक समाज, दक्षिण आफ्रिकेतील हिंदी मजुरांचे प्रश्न, रॉयल पब्लिक सर्व्हिस कमिशन अशा अनेक क्षेत्रात त्यांनी जी कामगिरी बजावली ती बरीचशी इतिहास जमा झाली. पण ज्या गुणांच्या जोरावर त्यांनी कर्तृत्व गाजविले ते कायमच लोकोपयोगी आहेत.
उपजत कुशाग्र बुद्धिमत्ता परिश्रमाने धारदार बनविणे, अविरत विद्याव्यासंग करीत राहणे, कर्तव्यनिष्ठा तीव्र ठेवणे, पडेल ते काम विना तक्रार करत राहणे, धन, वैभव आणि अधिकार याकडे पाठ फिरवून राहणे, वागणुकीत नम्रता आणि कमालीचा साधेपणा ठेवणे, देशहिताच्या प्रश्नांचा सतत अभ्यास करणे, हे त्यांचे गुण सदैव वंदनीय आणि अनुकरणीय आहेत.
तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती.